धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा येथे डॉक्टर PV Sohoni फाउंडेशनतर्फे आयोजित 12व्या श्रमसाफल्य पुरस्कार वितरण सोहळ्याचे उत्साही वातावरणात आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन व्यापारी भवन, दोंडाईचा येथे संपन्न झाले. या विशेष प्रसंगी श्रमसाफल्य पुरस्कार यंदा अमोल मानकर यांना प्रदान करण्यात आला, तर कार्यगौरव पुरस्काराने कल्याणजी अग्रवाल आणि सुरेश जैन यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार भाऊ रावल, तर प्रमुख वक्ते म्हणून ज्येष्ठ विचारवंत प्रकाश पाठक उपस्थित होते. सामाजिक जाणीवा जपत PV Sohoni foundation आणि डॉक्टर अनुराधा सोहनी यांच्या मातोश्रींच्या स्मरणार्थ अपंग व्यक्तींना तीनचाकी सायकल, व्हीलचेअर्स आणि वृद्धांना काठ्या मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आल्या. पुरस्कार वितरणाचे सोहळे जयकुमार भाऊ रावल आणि प्राध्यापक प्रशांत पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी व्यासपीठावर फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर मुकुंद सोहनी, डॉक्टर अनुराधा सोहनी, मंजिरी अनिल सोहनी, डॉक्टर चंद्रशेखर अनिल सोहनी, अक्षता अक्षय फाटक, अक्षय फाटक, डॉक्टर राजेश टोणगावकर, राजेश मुनोत, अहिंसा ग्रुप, हिमांशू शहा, रोटरी स्कूल, प्रवीण महाजन, निखिल भाऊ जाधव आणि दरबार सिंग गिरासे उपस्थित होते. या सोहळ्याला सोहनी हॉस्पिटलचे कर्मचारी, सोहनी कुटुंबातील सदस्य तसेच शहरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर PV Sohoni फाउंडेशनच्या सामाजिक कार्याची आणि सन्मान परंपरेची उपस्थित मान्यवरांनी मुक्तकंठाने प्रशंसा केली.
गोळा झाली आणि मग त्यानंतर मी त्याच्यातून अशी शोधत गेलो, स्वतः जात गेलो त्या ठिकाणी आणि स्वतः जाऊन मी प्रत्येक ठिकाणी बघून आणि मग त्या त्या लोकांना निवडायला लागलो. यावेळी सुद्धा मी जेव्हा नावच नक्की केली, त्यावेळी दोन नावं माझ्या समोर होती. एक बुलढाण्याची संस्था होती आणि एक अमोल मानकरांची संस्था होती. माझा थोडासा स्वार्थ असा की मी मोजरीला शिकलोय आणि त्यांची संस्था मोजरीच्या जवळच 4 किलोमीटरवर असल्यामुळे मला हे असं की पुन्हा एकदा महाराजांची समाधी, तुकडोजी महाराजांची समाधी आहे त्या ठिकाणी, तुकडोजी महाराजांचा आश्रम आहे आणि एक महाराजांचं समाधीचं पुन्हा एकदा दर्शन व्हावं, हा माझा एक स्वार्थ होता. म्हणून मी आधी त्यांच्याकडे गेलो आणि मला त्यांचं काम खूप आवडलं, म्हणून मी त्या अमोल मानकरांना निवडलेलं आहे. ते आता त्यांच्या कामाविषयी स्वतः बोलताना सांगतीलच आपल्याला. तर नानांच्या मी जनरली एखादी आठवण आणि आता यावर्षी मी अक्काची एक आठवण छोटी छोटी अगदी एका मिनिटात सांगणार आहे की त्यातून तुम्हाला, माझा उद्देश हा असतो की त्यातून नानांचं व्यक्तिमत्व प्रत्येकाला उलगडलेलंच आहे, कारण त्यांचे प्रत्येकाशी पर्सनल संबंध होते, वैयक्तिक संबंध नानांचे आणि अक्काचे खूप होते, जितके आजकालच्या डॉक्टरांचे शक्यतो नसतात, फार कमी पेशंटशी असतात, सगळ्यांशी नसतात, पण अक्का आणि नानांचे जवळजवळ सगळ्याच पेशंटशी वैयक्तिक संबंध होते.
THE POLICE NEWS, Akhtar Shah, Dondaicha.